नमस्कार, अ, मी मोहन मोरे आपल्या सर्वांचं स्वागत करतोय दैनिक महापर्वच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आहोत अ, प्रभाग क्रमांक आठमध्ये अकलूज नगर परिषदेच्या हद्दीत. आता ही पहिली वाहिली निवडणूक चुरशीची झालेली आहे आणि याच्यामध्ये नक्की बाजी कोण मारणार हे आता आपण इथल्या नागरिकांकडून जाणून घेऊयात. नमस्कार.
नमस्ते.
इलेक्शन डिक्लेअर झालेलं आहे, नेहमीप्रमाणे सगळे पक्ष कामाला लागलेले आहेत.
हो,
काय वाटतंय, कोण बाजी मारेल?
मोहिते पाटील पॅनल.
मोहिते पाटील. अ, आता गावात पण बऱ्यापैकी हीच चर्चा आहे, मोहिते पाटील पॅनल, पण विरोधक पण म्हणतायत की आम्हाला एक एक वेळेस संधी मिळाली पाहिजे.
मान त्यां त्यांचं मागायचं काम आहे, ते मागत बसतील, पण मिळायला पाहिजे ना. त्यांचं करतो का आताशी त्यांचा उगम कुठं व्हायला लागला आणि काय करणार ते?
बरं, पण मग अ, ते म्हणतायत की सत्तर वर्ष विकास अ, झाला नाही पाठीमागे.
असं कसं काय म्हणते, या अकलूजमधले सगळे सदन कशाने झाले? विकास नाही झाला तर लोक मग गेली असतील सगळी बाहेर.
बरं
विकासामुळे तर थांबलेत ना.
बरं पण मग अ, त्यांनी पण अ, विकासामुळे विकासाची कामं करताना म- बावीस गाण्या बावीस गावांचा पाण्याचा प्रश्न असेल किंवा मग निरा देवघर पाण्याचा प्रश्न असेल किंवा अशा काही गोष्टी, रेल्वेचा प्रश्न असेल, यावरती पण त्यांनी काम केलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. मग त्यात कित कितपत तथ्य आहे असं तुम्हाला वाटतं?
हे पहिलंच नियोजन झालेलं होतं सगळं. त्यांनी फक्त आता शेवटच्या टप्प्यात त्यांचा काय झालं असेल तर गेरवागेरी चालू असेल, पण मग विजयदादांनी सगळी कामं पहिलीच करून केली ठेवली, आराखडा तयार करून ठेवलेला आहे मोठा.
बरं, मग आत
दादांचं नियोजन मोठं होतं तसं विजयदादांचं.
बरं, अ, काय संकल्पना आहे तुमची, कसा उमेदवार असावा म्हणजे तुम्हाला इथं अ, विकासाला कशी चालना मिळेल, कोणत्या उमेदवाराकडून कशा अपेक्षा आहेत तुम्हाला?
हा उमेदवार सु शक्यतो सुशिक्षित असावा, सगळ्याला सामावून घेणारा असावा, झालं आपल्या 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 कार्यभागात कार्यतत्पर असावा. मोहिते पाटील योग्य तो म्हणजे उमेदवार निवडून तसं न्याय देतील जनतेला, अशी आमची अपेक्षा आहे.
बरं, आपण याच प्रश्नावरती पुढे जाऊया. नमस्कार, आपलं काय मत आहे या संदर्भात?
नमस्ते. कसं आहे, प्रत्येकाने आपापली भूमिका मांडत चाललेत, पण तसं बघायला गेलं तर अकलूजमध्ये अकलूज हा बालेकिल्ला आहे मोहिते पाटील साहेबांचा आणि दादांचं नाव हा महाराष्ट्रात नसून तर देशात आहे. आणि अकलूजसारख्या गावामध्ये आता अकलूज सोलापूर जिल्ह्यात त्यांचं वर्चस्व जास्त आहे, तरी पण त्यांनी सोलापूर जिल्ह्यात अकलूज सोडून एवढा विकास केला आहे. मग अकलूजचा विकास का करणार नाहीत? आणि आत्तापर्यंत अकलूजचा विकास त्यांनीच केला आहे. आणि आता जे नगर परिषद व्हायच्या आधी जे शिवबाबा होते गा सरपंच म्हणून, त्या काळात शिवबाबांनी पूर्ण आराखडा, जशी लोकसंख्या वाढत गेली त्या हिशोबाने त्यांनी विकास म्हणजे ज रस्ते असतील, गटरे असतील, अनेक काही कारणं आहे ती त्या त्याचा विस्तार करावा, त्याचं वाढीत वाढीव करणं गरजेचं आहे. या गोष्टी त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी आधीच आराखडा तयार केला आहे आणि त्याची कामं आता नगर परिषद नगर परिषद झाल्यानंतर प्रशासन बसले, पण ही कामं ज्यावेळेस शिवबाबांनी आधी तयार केली तीच कामं आता सध्याला चालू आहेत. आता जी काय आता तिथं कामं चालू आहे ती आता सध्या कामं चालू आहेत. आता उद्या इथलं काम चालू होणार आहे. समजा इथलं गटर फुटले आणि गटरीचं काम करणार आहे, उद्या काम चालू होणार आहे. आज कुठल्या तरी माहिती घेणार आणि लगेच एक पोस्ट टाकणार की माझ्या निवेदनाने कामं झाली. तसं काय नसते, नागरिक पण हुशार आहेत तशी, कोणाच्या आणि प्रत्येकांना अधिकार आहे. आणि जिथं तक्रार नाही तिथं नगर परिषदचा काय उपयोगच नाही. ग्रामपंचायत असो नगर परिषद, तक्रार असेल तरच त्याचा उपयोग आहे. प्रत्येकांची समस्या आहे की गटर, लाईट, आता मोहिते पाटलांनी पूर्वी केलेली ती तवा होतं आणि आता म्हणते ते आम्ही केले. आता रस्ते बघितले तर तुम्ही बघताय आता खांदकाम वगैरे काम चालू आहे ती, कारण रस्ते विकासाची कामं चालू आहेत. मोहिते पाटलांनी ज्या आराखडा तयार केला आहे, निधी आणला, त्या हिशोबाने त्यांची कामं चालू आहेत. जे ते म्हणते मी केले, जे ते म्हणते मी केले, कोण पदरचं तर कोण आणून करत नाही. त्यामुळे हा विषय स लोकाला भ्रमित करण्याचं काम आहे.
मी यालाच अनु अनुसरून एक प्रश्न विचारतो की आता केंद्रात आणि राज्यात भारतीय जनता पार्टी आणि मित्रपक्षांचं म्हणजे महायुतीचं राज्य आहे, मग असं असताना जर इथली सत्ता, नगर परिषदेची सत्ता मोहिते पाटील गटाकडे आली तर निधी मिळण्यासाठी काय अडचण येईल का?
नाही, हा निधीचा विषय म्हणजे आता म्हणतात ते एक कसं आहे, पहिलं लोकसभा विधानसभेला निवडणुकीच्या वेळेस लाडकी बहीण योजना आणून मतं मिळवण्यासाठी एक लोभच दिला आणि आता पण लोकांना भ्रमित करण्याचं काम आणि दहशत निर्माण करण्याचं काम चालू आहे की तुम्ही जर मतदान नाही केलं भाजपला तर आम्ही निधी देणार नाही, तुमच्या कामा विकासाची कामं अडकणार. म्हणजे याचा अर्थ काय, ह्याच्या आधी विकासाची कामं मोहिते पाटलांनी निधी आणूनच केलाय आणि आता तुम्ही निधी देत नाही म्हणताय आणि जनतेला भीती घालताय की आम्ही निधी देणार नाही. नाही का तर तुम्ही मतं नाही दिलं तर मग हे चुकीचं आहे. एक भीतीचं वातावरण निर्माण करायचं, दहशत निर्माण करायचं काम झालं जनतेवर, मतदारावर, हे बरोबर नाही आणि हे शोभत नाही त्यांना. आज तुमची जरी सत्ता असली, आज सत्ता प्रत्येकाकडे येत असती, एक एक हाती सत्ता कधी राहत नसते, कधी ना कधी सत्ता बदल. आज रावणाचं राहिलं नाही, रावणाकडे एवढी सोन्याची लंका होती, आज आपल्याकडे भांगार नाही. आज जनतेला तुम्ही कुठल्याही थराला कुठलेही शब्द वापरून भीती घालून मतं मिळवण्यासाठी तर प्रयत्न करू नका.
बाबा मी तुमच्याकडे येतोय, काय वाटतंय तुम्हाला या बाबतीत सगळे आत्ता जी ढोबळ चर्चा झाली सगळी, त्या बाबतीत तुमचं काय मत आहे?
बरोबर आहे, आम्ही पहिल्यापासून दादाकडेच आहे.
बरं, पण मग अजून काय विकासाची गती कशी वाढायला पाहिजे?
हम्म. काय नाही, विकास आमचा व्हायचं होतोय, चाललाच आहे. दादा करतात आहे, शिवबाबा करतात आहे.
बर, बरं, काय दहशतीचं वगैरे भीतीचं वातावरण?
काय नाही, आम्हाला कशाची भीती नाही. काय दादा असेल तर आम्हाला भेट नाही कशाचं, कशाची भीती आम्हाला.
दादा, तुमचं काय मत आहे याच्यावर?
आम्हाला काय जास्त बोलणार.
दिवसेंदिवस विकास होत गेला म्हणजे माणसाच्या भावना हे होत्या, त्या नाराज होत नाही त्या. आणि गरिबाला वाटतं आपलं आज जर काम झालं तर इथून पुढे प भविष्यात अजून काम होत जाईल, म्हणजे गोरगरिबाच्या ह्यात अडचण निर्माण होणार नाही त्या आणि लोकांच्या भावना दुखावल्या जाणार नाहीत. ह्या सगळं सामान्यतः ब भविष्य आहे सगळं ठरवणार.
म्हणजे ह्या तुमच्या नेमक्या अपेक्षा, ह्या सगळ्या तुमच्या नेमक्या अपेक्षा आहेत की बाबा जो अ, विकासाची कामं आहेत ती व्यवस्थित बर, मग कोणाकडून अपेक्षा आहेत तुम्हाला?
पुढं चालत गे चालत जातं ते. आता कसं आहे, जे ते म्हणणार आम्हाला मतं द्या, आम्ही तुमचे कामे करू. पहिल्यापासून जे मोहिते पाटील आजपर्यंत चालत आलेलं अकलूजमध्ये तीच पुढं चालत जाणार आहे. कोण कसं आहे, आपण जे स्वार्थासाठी माणूस कोणी पण म्हणतं मी तुम्हाला एवढं देऊ तेवढं देऊ, असं करू तसं करू, पण शेवटी कसं असतं, जे पहिल्यापासून जे राजकारण ठरलेलं आहे तेच परत पुढं चालत जाणार. लोकांची बा भावना दुखवत नाही आता.
ठीक आहे, याच याच धर्तीवर आपण एक युवा कार्यकर्ते या ठिकाणी आहेत, त्यांना आपण हा, विचारूया. काय तुम्हाला काय वाटतं एकंदरीत आता जी चर्चा झाली सगळी, त्यातून साधक बाधक तुमचं काय मत आहे वैयक्तिक?
वैयक्तिक म्हणजे काय नेमकं?
म्हणजे ह्या विकासाच्या प्रश्नावरती.
विकासाचं आता सध्या चालूच आहेत की सर्वत्र. आता अकलूजमध्ये तुम्ही बघताय सर्वत्र कामं चालू आहेत, मोठमोठ्या प्रमाणावर कामं झालेली आहेत. फक्त अकलूजच नव्हे तर पूर्ण संपूर्ण माळशिरस तालुक्यात एवढी रणजितदादांनी कामं म्हणजे निधी आणलेला आहे ओढून वरून केंद्रातून. सतत त्याचा पाठपुरावा धैर्यशील भैयासाहेब असतील, शिवबाबा असतील, हे सतत पाठपुरावा करून विकासाच्या कामांना गती देण्याचं काम करत आहेत. बरीच कामं अकलूजमध्ये अशी आहेत की त्याला म्हणजे काही ठिकाणी पर्याय नव्हता तरी त्यातून पर्याय काढून काही रस्ते जे आहेत ते नगर परिषद किंवा ग्रामपंचायतकडे नसताना देखील ते रस्ते नगर परिषदेकडे किंवा ग्रामपंचायतीकडे घेऊन त्याचे कामं शिवबाबांनी मध्यंतरी केलेले आहेत. आणि त्या कामाचं काही लोकजण आमचं स्वतःचं म्हणजे नाव देण्याचा प्रयत्न करतात, ते कुठंतरी चुकतंय. पण जे काही आत्तापर्यंत अकलूजचा विकास झालेला आहे हे सगळा संपूर्ण मोहिते पाटील परिवारानेच केलेला आहे.
बर, एक काळ असा होता <clears throat> अकलूजची ग्रामपंचायत आशिया खंडात क्रमांक एकची ग्रामपंचायत म्हणून अ, नावलौकिक होता. आता नगर परिषद मला वाटतं दोन तीन वर्ष झाले असतील नगर नगर परिषद होऊन, ही पहिली वाहिली निवडणूक लागते. मला सांगा, ती पुनरावृत्ती होईल का?
शंभर टक्के. ज्या वेळेस मोहिते पाटलांचं या ठिकाणी शीट बसेल किंवा मोहिते पाटील शंभर टक्के निवडूनच येणार आहेत, पण ज्यावेळेस ही निवडणूक होईल त्यानंतर तुम्हाला विकासाची कामाची गती दिसेलच, त्याला सांगायची काही गरज नाही. आणि ही ज्या जसं ग्रामपंचायत जशी होती एक नंबर आशियामध्ये तशी नगर परिषद होणार. शिवबाबा असतील, मोठ्या दादा असतील, भैयासाहेब असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली शंभर टक्के याचा पहिला नंबर येईल.
मी तुमच्याकडे येतो. हां,
एक वर्षापूर्वी रणजितदादांनी एक मिटिंग घेतली होती. त्या मिटिंगमध्ये सांगितलं होतं की आपल्या अकलूजच्या ग्रामपंचायतमध्ये माजी सरपंच जे होते शिवबाबांनी त्याचा आराखडा केला आहे तयार आणि तो आपण ती कामं आता विकासाची कामं करण्यासाठी सुरुवात करणार आहोत. तरी सर्व नागरिकांना विनंती केली त्यांनी की आता इथून पुढे रस्ते खांदले जाणार, खड्डे खांदले जाणार, पाईपलाईन होणार, ह्या सगळ्या गोष्टी होणार. फक्त नागरिकांनी तेवढं सहन करा आणि एक दोन वर्षाचा कालखंड आहे आणि ते पूर्ण झालं आहे की पूर्ण विकासाची कामं आपली संपतात, त्यामुळे तेवढं सहकार्य करा म्हणून सगळ्या नागरिक नागरिकांना आव्हान केला होता. त्यावेळेस ते गोरे साहेब म्हणून स सी ओ पण होते आपले नगर परिषदचे आणि कामं चालूच आहेत आणि खड्डे बिड्डे पाणी साठणं भेटणं हा पर्याय आता सध्या विकासाची कामं चालू आहेत म्हणून आणि एक वर्ष दोन वर्षांनी ह्या सगळा विषय संपूर्णच जाणार आहे.
तर ही होती मतं अ, वार प्रभाग क्रमांक आठमधील नागरिकांची आणि कार्यकर्त्यांची.